बातमी आहे नागपूर पोलिसांसंदर्भातील. नागपूर पोलिसांचं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आधी वर्दीवरती नाचले आणि आता जुगार खेळले, दोन्हीही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. दरम्यान प्रतिक्रिया देण्यास वरिष्ठ पोलिसांनी नकार दिलाय. तर हे दोन व्हिडिओ आपण पाहतोय. एकीकडे 15 ऑगस्टला नागपूर पोलिसांचा डान्स करतानाचा हा व्हिडिओ, तर दुसरीकडे जुगार खेळतानाचा व्हिडिओ देखील आता व्हायरल झालेला आहे. 15 ऑगस्टला नागपूरमधील गांधीबाग परिसरातील तहसील पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचा फिल्मी गाण्यावरती डान्स करतानाचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. तर आता कळमना पोलीस ठाण्याच्या जुगार खेळतानाचा व्हिडिओ हा देखील व्हायरल झालेला आहे. तर नागपूर पोलिसांचे हे दोन व्हिडिओ आपण पाहतोय. एकीकडे 15 ऑगस्टला बॉलिवूड गाण्यावरती त्यांनी डान्स केलेला आहे, तर दुसरीकडे जुगार खेळतानाचा हा व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. आणि याबाबत संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूया.
15 ऑगस्टच्या दिवशी जो नागपूरमधील गांधीबाग परिसरातील तहसील पोलीस स्टेशनमधला जो डान्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो आहे, तो व्हिडिओ जो आहे तो याच परिसरातला आहे जिथे मी आता उभा आहे. ह्या ठिकाणी जे आहे तो स्पीकर लावण्यात आलेला होता, ज्या स्पीकरमधून जे आहे फिल्मी गाण्यांवर जे पोलीस थिरकताना आपण बघितले होते आणि या ठिकाणीच ते पोलीस थिरकत होते, जी ती हीच जागा आहे. आणि या संदर्भात आपण नागपुरातील वरिष्ठांशी पोलीस प्रशासनाची बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र या संदर्भात वरिष्ठ पोलीस या संदर्भात प्रतिक्रिया देण्यास जे आहे नकार देत आहे. त्यानंतर आपण या पोलीस स्टेशनमधले वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी सांगितलं की वरिष्ठांनी त्यांना बोलण्यास नकार दिलेला आहे. या संदर्भात एकूणच नागपुरातील पोलीस प्रशासन का बोलत नाही आहे? नागपुरात जे आहे ह्या असल्या प्रकारची ही घटना घडत असताना नागपुरातील पोलीस प्रशासन का लक्ष देत नाही आहे, हा मोठा जो सवाल आहे इथे उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.
तर नागपूर पोलिसांचं नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. नागपूर पोलिसांचे दोन व्हिडिओ हे व्हायरल झालेले आहेत आणि या दोन व्हिडिओवरून अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. एकीकडे 15 ऑगस्टला बॉलिवूड गाण्यावरती नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, तर दुसरीकडे जुगार खेळतानाचा देखील व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे.